Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट बनणाऱ्या चार ते पाच रेसिपी पाहणार आहोत. डब्यासाठी म्हणाल तर अगदी झटपट कमी वेळेमध्ये बनणारे आहेत. कधी कधी उठायला उशीर होतो आणि मग झटपट काहीतरी बनवायचं असतं आणि जर भाजी चपाती करायची म्हटलं तर खूप जास्त उशीर लागतो. तर या व्हिडिओ तुममध्ये तुम्हाला चार ते पाच रेसिपी अगदी झटपट बनवणार आहे मी बघा, आणि अगदी तुमच्या हा व्हिडिओ नक्कीच कामा येणार आहे, कारण की अगदी सोप्या रेसिपी आहेत आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होणार आहेत. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूयात. तर बघा, पहिल्या रेसिपीसाठी आपल्याला एक कांदा आणि एक बटाटा घ्यायचा आहे. कांद्याची आपल्याला साल काढून अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि बटाट्याची सुद्धा आपल्याला साल काढून कट करून घ्यायचं आहे. बघा, मोठे मोठेच फोडींमध्ये कट करायचं आहे आणि आता हे सर्व आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळ्याच रेसिपी अगदी सोप्या आहेत आणि तुमच्या घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्यानुसार बनवणार आहेत आपण. आता यामध्ये चार हिरव्या मिरच्या घातल्या आहेत मी. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण घातलं आहे पाच ते सहा पाकळ्या. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आपल्याला. आता थंडीचे दिवस आहेत म्हणून तीळसुद्धा नक्कीच आवर्जून घाला. तर एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा जिरं घालून घेतलेला आहे आणि दोन ते तीन चमचे दही घातलेलं आहे. आता जर दही नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबू पिळलं तरी चालेल. आता जे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं होतं ते अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे बघा. जर कांद्याचे छोटे मोठे तुकडे राहिले असतील तर तुम्ही पुन्हा मिक्सरच्या भांड्यात ते बारीक असं वाटून घ्या. तर बघा, अगदी फाईन अशी पेस्ट झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकताना इथे मी थोडंसं पाणी टाकूनच वाटलं होतं. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन वाट्या मी लहान बाजरीचं पीठ घातलेलं आहे बघा. आता बाजरीचं पीठ जर तुमच्याकडे अवेलेबल नसेलच तर याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल, किंवा मग अजूनच जास्त ही रेसिपी पौष्टिक करायची असेल तर तुम्ही याऐवजी नाचणीचं वगैरे पीठ वापरलं तरी चालणार आहे. अगदी पौष्टिक रेसिपी आहे आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तर बघा, पीठ घातल्यानंतर आपल्याला हे छान दोन ते तीन मिनटं तरी ढवळून घ्यायचं आहे बघा. इथे मी वाटतानाच पाणी घातलं होतं, नंतर पाणी वगैरे घातलेलं नाही आहे. तर बघा, छान असं ढवळून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण ठेवून देऊया थोड्या वेळासाठी. आता यासोबत जी चटणी लागणार आहे खायला ती करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं किसलेलं मी खोबरं घालून घेतलेलं आहे. अगदी अप्रतिम लागते ही चटणी या रेसिपीसोबत, त्यामुळे नक्कीच एकदा करा. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे बघा. आणि चटणीमध्ये मी एक चमचा इतपत दही घातलेलं आहे. दही घालणं अगदी ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल नाही घातलं तरी चालेल. आता ही चटणी पाणी टाकून छान अशी वाटून घ्यायची आहे बघा. तुम्ही इथं पाहू शकता, छान फाईन अशी पेस्ट करून घेतली आहे चटणीची मी.
आता एका वाटीमध्ये ही चटणी काढून घेऊया. या रेसिपीसाठी जर ही चटणी केली ना तर अगदी चव अजून या रेसिपीची वाढणार आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. आता बघा यावरती एक फोडणी घालूया आपण चटणीवरती. जिरं, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता याची मी यावरती फोडणी घातलेली आहे. फोडणीवरती चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि चटणी ही छान अशी हलवून घेऊया. ही चटणी तुम्ही डोशाबरोबर उत्तप्प्यासोबतसुद्धा अशीच खाऊ शकता, खूप जास्त छान लागते. तर बघा चटणी आपली तयार झालेली आहे. आता जे बॅटर आपण हलवून ठेवलं होतं ते सुद्धा छान असं भिजलेलं आहे बघा पाच मिनिटासाठी. आता बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे बघा. बॅटरची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही पाहू शकता, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. गॅसवरती एक पॅन तापत ठेवलेला आहे. पॅनवरती थोडंसं पाणी शिंतडून घ्यायचं आहे तापल्यानंतर आणि मग तेल लावायचं आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होणार आहे. आता ज्या पद्धतीने अगदी आपण डोसे करतो ना त्याच पद्धतीने हा डोसा करून घ्यायचा आहे. आता सुरुवातीचा डोसा असल्यामुळे थोडाफार खाली चिटकू शकतो, पण नंतरचे जे काही तुम्ही डोसे करत करशाल ना ते अगदी सहज निघले जातात. तर इथे पाहू शकता कडेनं थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि एक ते दीड मिनिटासाठी हा डोसा मी खालच्या साईडने छान भाजून घेतलेला आहे. तर बघा एक ते दीड मिनटं झालेलं आहे. आता हा डोसा पहिला असल्यामुळे थोडासा काढायला त्रास झालेला आहे इथं, पण जर तुम्ही शेवटचे जे डोसे कराल ना ते अगदी सहज निघणार आहे. आता दोन्ही साईडने हे डोसे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मुलांच्या डब्यासाठी अगदी पौष्टिक आणि उत्तम रेसिपी आहे ही. आणि अशी तर मुलं भाकरी वगैरे खात नाही, पण जर अशा पद्धतीने त्यांना आपण भाकरी करून दिली किंवा मग बाजरीच्या पिठाचे डोसे करून दिले ना तर ते अगदी आवडीने खातील. कारण की डोसे किंवा इडली वगैरे हे सर्वच मुलांना खूप जास्त आवडतं. तर बघा आता दुसरासुद्धा डोसा इथे मी कडून करून घेतलेला आहे. आता तो सुद्धा एक ते दीड मिनटासाठी आपल्याला झाकून ठेवायचा आहे. व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे कारण की व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल नाहीतर. तर बघा हा डोसा अगदी सहज निघालेला आहे बघा. छान अशी जाळीसुद्धा अगदी पडलेली आहे डोस्याला. आता दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घेतलेले आहे. अगदी कितीही वेळ मऊसूत राहणारे हे डोसे आहेत बघा. जर तुम्हाला कुरकुरीत करायचे असतील तर अजून जास्त पातळ केले तर डोसे कुरकुरीतसुद्धा होतील आणि थंड झाले ना तरी चवीला अप्रतिमच लागतात. नक्कीच एकदा ही पौष्टिक रेसिपी करून बघा, मुलांनाच काय घरच्यांना सगळ्यांनाच आवडेल. तर चला थोडाही वेळ न घालवता आपल्या पुढच्या रेसिपीकडे वळूयात. आपली जी पुढची रेसिपी आहे ना तीसुद्धा अगदी घरातल्या साहित्यांपासून किंवा मग तुम्ही लगेच बनवायला घेतली ना तरीसुद्धा बनवू शकाल, इतकी जास्त सोपी आहे. त्यासाठी बघा इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, भरपूर असा लसूण घातलेला आहे, अर्धा चमचा इतपत जिरं घालून घेतलेलं आहे.
आता हे आपल्याला छान भरभरीत असं वाटून घ्यायचं आहे बघा. पाण्याचा वगैरे आपल्याला यामध्ये वापर करायचा नाही वाटताना, असंच कोरडं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा छान असं हे वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने जिरं जर वाटलं ना तर त्याचा फ्लेवर अजून जास्त रेसिपीमध्ये छान उतरला जातो. आता भरपूर अशी कोथिंबीर घेऊया बघा या रेसिपीसाठी. कोथिंबीर इथे मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता एकदम बारीक अशी कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायची आहे. ही रेसिपीसुद्धा करायला तितकीच सोपी आहे, पौष्टिकसुद्धा आहे आणि घरातल्या घाई गडबडीच्या कामामध्ये भाजी पोळी सगळं करायला कंटाळा येतो तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर इथे पाहू शकता कोथिंबीर छान अशी बारीक कट करून घ्यायची आहे. आता या रेसिपीमध्ये जर तुम्हाला पालकसुद्धा ॲड करायची असेल तर तीसुद्धा इथे तुम्ही बारीक अशी स्वच्छ धुवून कट करून घ्या. तर बघा कोथिंबीर छान अशी कट करून झालेली आहे. आता जी कोथिंबीर आहे ती एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण जे आपण सुरुवातीला वाटून काढून घेतलं होतं ते टाकून घेतलं आहे. पांढरी तीळ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आणि आता इथे दोन उकडलेले बटाटे मी घेतलेले आहेत. तर बटाटे थोडेसे मीडियम साईजचे होते त्यानुसार मी बटाटे घेतलेले आहेत. आता ही रेसिपी मी दोन व्यक्तींसाठी करत आहे त्यानुसार रेसिपीचं सामान घेतलेलं आहे बघा. तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल तर मग जास्त सामान घेतलं तरी चालेल. तर बघा आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी आपल्याला घरातल्या साहित्यांमध्येच ही रेसिपी करायची आहे. कोणतंही बाहेरून विकतचं सामान एक्स्ट्राचं आणायचं नाही. बटाटे तर सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असतात आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही झटपट होणारी रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. तर बघा हे छान असं मळून घेतलेलं आहे आता मी. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर बघा इथे मी एक मोठी वाटी इतपत गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार गव्हाचं पीठ कमी किंवा जास्त करू शकता किंवा मग बटाट्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पीठ घातल्यानंतर चवीनुसार यावरती मीठ घालून घेऊया आणि नंतर न हे छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा इथे सुरुवातीला आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. असं जिथपर्यंत आपल्याला मळता येईल तिथपर्यंत हे असंच मळून घ्यायचं आहे. जर शेवटी पाणी लागलंच तर मग तुम्ही एक ते दोन चमचे पाणी यामध्ये ॲड करू शकता, कारण की बटाटा उकडलेला असल्यामुळे बटाट्याला मॉइश्चर असतं आणि हे पीठ त्यामध्ये बऱ्यापैकी मळलं जातं. तर आता यामध्ये मी अगदी एक ते दोन चमचे इतपतच पाणी घातलेलं आहे. जास्तसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे पीठ आहे ते अगदी पातळ होऊन जाईल. आपल्याला अगदी याचं पीठ चपात्यांना जसं लागतं ना त्याच पद्धतीने हे पीठ लागणार आहे. तर इथे पाहू शकता अगदी ज्या पद्धतीने आपण चपात्यासाठी पीठ मळतो ना त्या पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे.
आता पिठाला वरनं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याचा घट्टसर छान असा गोळा करून घ्यायचा आहे. आपण नेहमी बटाट्याचे पराठे तर करतोच, पण त्याचं स्टफिंग वेगळं आणि पीठ वेगळं मळावं लागतं आणि त्यात खूप जास्त टाईमसुद्धा लागतो आणि कधीकधी पराठा फुटतोसुद्धा. त्यामुळे ही अगदी सोपी आणि चांगली पद्धत आहे बघा आणि अगदी झटपट होणारी आहे. आता तुम्हाला जितका पराठा मोठा करायचा आहे त्यानुसार इथे तुम्ही गोळा घ्या. तर इथे बघा मी मीडियम आकाराचेच गोळे करून घेणार आहे. अगदी झटपट होतात, पाच ते दहा मिनिटातच हे पराठे तयार होतात जर बटाटे उकडलेले असतील तर. आता याला थोडं थोडं वरण आणि खालच्या साईडने पीठ लावून घ्यायचं आहे आणि हा पराठा छान असा पातळ लाटून घ्यायचा आहे. आपण नेहमीचा जो पराठा करतो तो लाटायलासुद्धा एकदम पातळ लाटता येत नाही, कारण की त्यामुळे पराठा फुटतो आणि मग ते बॅटर आहे ते आतमधलं बाहेर निघतं. तर हे पराठे अगदी जितके तुम्हाला पातळ लाटता येईल तितके हे पराठे लाटता येतात बघा. आता मध्यभागी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेल नाही लावलं, डायरेक्ट पराठा लाटला तरी चालणार आहे. आता पुन्हा हा पराठा छान असा पातळ लाटून घ्यायचा आहे बघा. अजिबातच खाली पोलपटाला किंवा मग लाटण्याला हे बॅटर जे आहे ते चिटकत नाही आणि अगदी हा पराठा सहज लाटला जातो. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता अगदी सहज असा पराठा आपला लाटला गेलेला आहे बघा. छान कडपर्यंत पातळ पातळ हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जर तुम्ही जाड लाट लाटला पराठा तर मग तो खायला इतका चविष्ट लागणार नाही. या पराठ्यामध्ये तुम्ही मेथीसुद्धा घालू शकता चिरून, किंवा मग तुम्हाला पालक वगैरे चिरून घालायची असेल तीसुद्धा घालू शकता. त्यामुळे अजूनच जास्त हा पराठा तुमचा पौष्टिक होणार आहे. जर मुलांना चीज वगैरे आवडत असेल तर ते सुद्धा या पराठ्यामध्ये तुम्ही किसून घालू शकता. त्यामुळे सुद्धा मुले नक्कीच हा पराठा आवडीने खाणार आहेत. तर बघा दोन्ही साईडनी थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. जर पराठा खाली जास्त चिटकत असेल तर अशा पद्धतीने पीठ लावा, म्हणजे पराठा व्यवस्थित लाटता येईल आणि खाली चिकटणार वगैरे नाही. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथे बघा दोन्ही साईडने पराठा छान असा पातळ लाटून घेतलेला आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता किती पातळ आपला पराठा लाटून झालेला आहे. अजिबातच जाड वगैरे लाटला नाही. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने हा पराठा लाटून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने सर्व पराठे मी लाटून घेते. आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवलेला आहे. पॅनच्या ऐवजी तुम्ही तव्यावरती सुद्धा हा पराठा सहज भाजू शकता. तव्याला बटर, तूप किंवा मग तेल लावून घ्या खालच्या साईडने.
आणि फास्ट गॅसवरती हा पराठा तुम्ही भाजून घ्या. बघा, छान खरपूस रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हा पराठा खमंग असा भाजायचा आहे. पराठ्यांना थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लावलं की हे खमंगसुद्धा होतात छान आणि खायलासुद्धा रुचकर लागतात. या पराठ्यासोबत कोणत्याही चटणीची, लोणच्याची, दह्याची काहीच गरज लागणार नाही, कारण की हे पराठे असेचसुद्धा खायला छान लागतात. मुलं इतर वेळी चपाती वगैरे खात नाही, एक चपाती खाल्ली तरी त्यांचं पोट भरतं, पण जर हे पराठे तुम्ही त्यांना दिले तर नक्कीच ते दोन ते तीन पराठे आरामात खातील आणि आवडीने सुद्धा खातील. तर बघा, पराठा छान भाजून झालेला आहे आपला. जर पराठ्याचं जे आपण पीठ मळून ठेवलं होतं ते जर तुम्ही अर्धा तास भिजत ठेवलं तर तुमचा पराठा छान फुगणारसुद्धा आहे. पण आपण इथे लगेचच पराठे करायला घेतल्यामुळे पराठा इतका फुगलेला नाही बघा. आता दोन्ही साईडने गोल्डन रंगापर्यंत येस तोपर्यंत मी हा पराठा भाजलेला आहे बघा. असा रंग आला की पराठा खायलासुद्धा नक्कीच छान लागतो. नक्कीच ही झटपट बनणारी रेसिपी बनवून बघा, अगदी कमीत कमी वेळेमध्ये पोटभरीची आणि पौष्टिक अशी बनणारी आहे. तर चला अशाच पद्धतीने सर्व पराठे आता इथे मी भाजून घेणार आहे. तर इथे पाहू शकता आपले पराठे छान असे भाजून झालेले आहेत. दह्यासोबत सुद्धा अगदी उत्तम लागतात किंवा मग नुसते चहासोबत खाल्ले तरीसुद्धा छान लागणार आहेत. मुलांना डब्याला दिले तरी अगदी मऊसूत असे हे पराठे राहणार आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तर बघा, रंगसुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे. नक्कीच एकदा ही रेसिपी करून बघा, सारखं सारखं सांगते कारण की रेसिपी ही अगदी चविष्ट लागते आणि एकदा जर केली ना तर नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा हे बटाट्याचे पराठे कराल. तर चला थोडाही वेळ न घालवता आपल्या पुढच्या आणि महत्त्वाच्या रेसिपीकडे वळूयात. ती रेसिपी तर अगदी सोपी आणि अगदी सहज बनणारी आहे, त्यामुळे तीसुद्धा नक्कीच करून बघा. तर बघा, या रेसिपीसाठी आपल्याला एक वाटी बारीक रवा लागणार आहे. जर रवा बारीक नसेल तर जाड घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा रवा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी दही घालायचं आहे. आता जर चमच्याने हे दही मोजलं तर एक तीन ते चार चमचे इतपत दही असतील. दही फक्त जास्त आंबट नसलं पाहिजे. यामध्ये दोन तीन लसूण आणि एक हिरवी मिरची घातली आहे मी. आता हे थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम फाईन असं वाटून घ्यायचं आहे बघा. जर जाड रवा असेल तर या मिक्सरच्या भांड्यामधून तो रवा बारीकसुद्धा होतो, त्यामुळे रवा तुम्ही कोणताही वापरला तरी चालणार आहे. ही रेसिपीसुद्धा अगदी घरातल्या साहित्यांपासून आणि अगदी सहा ते सात मिनिटात तयार होणारी आहे. तर बघा, बॅटर आपलं छान असं फुललेलंसुद्धा आहे वाटल्यामुळे आणि अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. यामध्ये पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही आहे.
आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि बॅटर छान एक ते दीड मिनटं मी फेटून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने बॅटर फेटलं की ते छान फुललंसुद्धा जातं आणि आपली जी रेसिपी आपण करणार आहोत ती अगदी जाळीदारसुद्धा होते. आता यामध्ये बघा माझ्याकडे जो इनो होता घरात तो मी वापरलेला आहे. तुमच्याकडे जर इनो नसेल तर तुम्ही खायचा सोडा अर्धा चमचा घातला तरी चालेल. इनो थोडासा ॲक्टिव्ह होण्यासाठी मी थोडंसं यावरती पाणी घातलेलं आहे. तर बघा छान असं पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. पिठाला छान असे बबल्स आलेले आहेत आणि परफेक्ट असं आपलं हे पीठ झालेलं आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. आता एक डब्बा घेतलेला आहे. तुम्ही प्लेटमध्ये किंवा मग तुमच्या घरात जो कोणता डबा असेल त्याच्यामध्ये सुद्धा हे बॅटर ओतू शकता. पण डब्याला आपल्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आहे, मगच हे बॅटर यामध्ये ओतायचं आहे. म्हणजे जो आपला ढोकळा आहे तो अगदी सहज निघणार आहे, अजिबातच खाली चिटकणार वगैरे नाही. थोडंसं मी लाल तिखट घातलेलं आहे वरनं. आता एका इडली पात्राच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. एक प्लेट ठेवली आहे उलटी आणि हा ढोकळा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर आता हा ढोकळा शिजण्यासाठी मला एक आठ ते नऊ मिनटं लागलेले आहेत. म्हणजे ढोकळा अगदी परफेक्ट असा शिजला जातो बघा. ढोकळा छान आपला फुललेला सुद्धा आहे. आता ढोकळा इथे चेक कसा करायचा ते सुद्धा मी ते सांगणार आहे बघा. अशा पद्धतीने सुरी यामध्ये घालायची आहे. म्हणजे जर बॅटर चिटकत नसेल तर आपला जो ढोकळा आहे तो परफेक्ट असा शिजलेला आहे. हा ढोकळा हेल्दीसुद्धा आहे आणि खायलासुद्धा अगदी हलका फुलका आणि पोटभरीचा आहे. तर बघा साईडने अशा पद्धतीने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. शक्यतो चिटकत नाही कारण की आपण सुरुवातीला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे जो ढोकळा आहे तो अगदी सहज निघला जातो. तर इथे पाहू शकता अगदी सहज असा हा ढोकळा निघालेला आहे. आता यासोबत चटणी कोणती खायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. मी या रेसिपीमध्ये किंवा मग याच्या पाठीमागच्या रेसिपीमध्ये तुम्हाला एक चटणीची रेसिपी तर शेअरच केलेली आहे. ती चटणीसुद्धा या रेसिपीसोबत तुम्ही खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागते. हा नाश्ता जर मुलांना डब्यात दिला ना तर नक्कीच डब्बा ते संपूर्ण फिनिश करून येतील आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी हा नाश्ता नक्कीच मागतील. तर बघा अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये मी हा ढोकळा कापून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही कट केला तरी चालेल. अगदी जाळीदार असा हा ढोकळा तयार होतो आणि खायलासुद्धा खूप जास्त छान लागतो. तर इथे बघा मी तुम्हाला काढून दाखवणारच आहे ढोकळा किती जास्त जाळीदार झालेला आहे. तर बघा अगदी मऊसूत असा झालेला आहे. आता यावरती आपल्याला एक फोडणी ओतून घ्यायची आहे बघा. कढीपत्ता, जिरी, मोहरी याची मी फोडणी केलेली आहे. आता ती यावरती थोडीशी टाकून घ्यायची आहे. याने आपल्या ढोकळ्याला अजून जास्त चव येणार आहे, त्यामुळे ही चट ही जी फोडणी आहे ती स्किप करू नका.
तर बघा, छान असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता हा ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान दिसायला दिसतोय आणि खायलासुद्धा नक्कीच अप्रतिम लागतो. नक्कीच एकदा हा झटपट बनणारा ढोकळा करून बघा. तर चला, थोडाही वेळ न घालवता आपली ही पुढची जी पौष्टिक रेसिपी आहे त्याकडे वळूया. जर मुलांना डब्यामध्ये नॉनव्हेज चालत नसेल किंवा अंडं वगैरे चालत नसेल तर ही रेसिपी तुम्ही त्यांना नाश्त्यालासुद्धा बनवू शकता किंवा मग रविवारचीसुद्धा बनवू शकता. तर आता बघा, इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एका बाउलमध्ये, त्यामध्ये दोन अंडी घालून घेतलेली आहे. आता अंड्याचं प्रमाण आणि गव्हाच्या पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी करू शकता. अगदी ही पौष्टिक रेसिपी आहे आणि अगदी झटपट बनणारी आहे. आता ही रेसिपी तीन ते चार लोकांसाठी अगदी पुरेशी आहे, कारण की ही रेसिपी अगदी पोटभरीची सुद्धा होणार आहे. बघा, दोन्ही अंडी छान गव्हामध्ये आपल्याला आता हलवून घ्यायची आहेत, म्हणजेच फेटून घ्यायची आहेत. बघा, सुरुवातीला पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे, थोडंसं हलवायचं आणि मग पाणी घालायचं आहे. बघा, अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. एकदम पाणी ओतू नका, नाहीतर जे बॅटर आहे ते पातळ होऊन जाईल. आता थोडंसं हलवल्यानंतर इथे मी कोथिंबीर घातली आहे बारीक चिरून, एक कांदा घालून घेतलेला आहे बारीक चिरून आणि एक टोमॅटो घालून घेतलेला आहे अर्धा बारीक असं कट करून. आता हे घातल्यानंतर पुन्हा आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. हा नाश्ता बनवायला जितका सोपा आहे ना तितकाच खायलासुद्धा अगदी अप्रतिम आहे आणि अगदी घरातल्या साहित्यांमध्ये हा हा सुद्धा नाश्ता बनणार आहे. बघा बघा पाणी घातल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फेटत राहायचं आहे, म्हणजे नाश्ता जो आहे आपला छान फुलतो आणि खायलासुद्धा छान लागतो. बघा, तर एक मिनिटभर तरी हे मी छान असं हलवून घेणार आहे. मध्ये आधी पाणी घालायचं आणि हलवून घ्यायचं आहे. बघा, आता हे जे बॅटर आहे ते आपलं परफेक्ट असं झालेलं आहे. बघा, आता यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा इतपत गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता जर तुम्हाला जास्त मसाले वगैरे यामध्ये वापरायचे नसतील तर तुम्ही नुसती हळद घातली तरी चालेल. आता मसाले घालून झाल्यानंतर बॅटर छान असं हलवून घ्या आणि त्यानंतर यावरती चवीनुसार मीठ घाला. बघा, मीठ घालून झाल्यानंतर सुद्धा बॅटर छान असं हलवून घ्यायचं आहे. अगदी पातळसुद्धा बॅटर नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. बघा, परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी या बॅटरची झालेली आहे. आता याचे मी तुम्हाला दोन पदार्थ करून दाखवणार आहे. तुम्हाला जो पदार्थ करता येईल तो तुम्ही नक्कीच यामध्ये करा. बघा, सुरुवातीचा पदार्थ पदार्थ आपण एका आप्पेपात्रामध्ये करणार आहे. बघा, आप्पेपात्राला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण बॅटर ओतणार आहे ते खाली वगैरे चिकटणार नाही आणि अगदी सहज असं निघलं जाईल. तेलाचं प्रमाणसुद्धा आपल्याला इथे अगदी कमी करायचं आहे, जास्तसुद्धा तेल वापरायचं नाही. आता हे आप्पेपात्र थोडंसं पातळ आहे त्यामुळे लगेच तापतं, त्यामुळे गॅसची फ्लेम ही अगदी स्लो ठेवा बॅटर ओतताना आणि एक एक दोन दोन चमचे यामध्ये तुम्ही बॅटर ओतून घ्या. आता सगळ्या आप्पेपात्रामध्ये मी बॅटर ओतून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता बघा, सगळं बॅटर आपण या आप्पेपात्रामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी खालच्या साईडने छान खरपूस हो होईपर्यंत आपल्याला हे त तळून घ्यायचे आहेत किंवा मग तुम्ही याला फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. बघा, अगदी सहज असे हे आप्पे निघले जातात, खाली चिटकत वगैरे नाही. आता हे थोडंसं चिटकत आहे कारण की जे बॅटर आहे ते वरच्या साईडला सुद्धा लागलं होतं, त्यामुळे थोडंसं चिकटलेलं आहे. पण तुम्ही बॅटर छान मधल्या भागात ओतून घ्या, म्हणजे हे बॅटर अजिबातच चिकटणार नाही आणि जे आप्पे आहे ते अगदी सहज निघले जातील. तर आता बघा, सगळे आप्पे मी पलटी करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता छान असे टम्म आप्पे आपले फुगलेले आहेत. आता दुसरी साईडसुद्धा आपण छान भाजून घेणार आहोत. बघा, एक तीन मिनटासाठी मी दुसरी साईडसुद्धा छान भाजून घेतलेली आहे. नक्कीच ही रेसिपीसुद्धा तुम्हाला खूप जास्त आवडली असणार, कारण की अगदी कमीत कमी वेळामध्ये बनणारी आहे आणि तितकीच जास्त पौष्टिकसुद्धा आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, पुन्हा इथे मी एक मिनटासाठी हे झाकून ठेवणार आहे, म्हणजे जे आप्पे आहेत ते छान असा खरपूस रंगा होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागतात. बघा, आता सगळे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरी पद्धत इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. ही पद्धत तर अगदी सोपी आहे, आप्पेपेक्षा सुद्धा ह्या पद्धतीने जर तुम्ही हा नाश्ता केला तर अगदी पटकनी होणार आहे. बघा, आता पॅनवरती थोडंसं तेल लावून आपण ज्या पद्धतीने ऑमलेट करतो त्या पद्धतीने हे आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे. जितका वेळ ऑमलेटला तयार व्हायला लागतो ना तितकाच वेळ यासुद्धा धिरड्याला तयार व्हायला लागतो. आता थोड्या वेळासाठी पुन्हा इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि खालच्या साईडने छान खरपूस रंग येईस्तोपर्यंत हे सुद्धा धिरडं भाजून घेणार आहोत. तुम्ही याला गव्हाचा आणि अंड्याच्या पिठाचं ऑमलेटसुद्धा म्हणू शकता, धिरडंसुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जे आवडेल ते याला तुम्ही नाव नक्कीच देऊ शकता. तर बघा, अगदी कमीत कमी वेळेमध्ये हा नाश्तासुद्धा तयार झालेला आहे. जर तुमच्या मुलांच्या शाळेमध्ये अंडे वगैरे चालत असेल तर हा अगदी झटपट आणि पौष्टिक नाश्ता तुम्ही नक्कीच त्यांना बनवून देऊ शकता. असाच खरपूस रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हा छान भाजून घ्यायचा आहे पराठा आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. टोमॅटो केचपसोबत म्हणा किंवा मग कशासोबतही ही रेसिपी तुम्ही खाऊ शकता.
तर आजच्या ह्या सगळ्यात झटपट बनणाऱ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.